शिराळा तालुक्यातील अारळा-शित्तुर पुलाजवळ धडापासून शिर वेगळा केलेला मृतदेह आढळून आलाय. अारळा-शित्तुर पुलाजवळ अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पोत्यात बांधून टाकलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची वर्दी शित्तूर वारुणचे पोलीस पाटील दीपक भोसले यांनी शाहूवाडी पोलीस ठाण्यात दिली असून घटनेची नोंद शाहूवाडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरा करण्यात आली. याबाबत घटनास्थळावरून व शाहूवाडी पोलीस ठाण्यामार्फत मिळालेली माहिती अशी की वारणा नदीवरील अारळा-शित्तुर पुलाजवळील वारणा काठाच्या बाजूला एका अज्ञात युवकाचा धडावेगळा शिर कडून निर्घृण खून केल्याची घटना शनिवारी पहाटे 5च्या सुमाराला उघडकीला आली. मृतदेह पोत्यात बांधलेल्या अवस्थेत पोलिसांना आढळून आला. मृतदेहाचं वय वर्ष 30 ते 35च्या दरम्यान असावं असा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात येतोय. मृताच्या तीक्ष्ण हत्यारानं गळा चिरून तसेच मृताच्या उजव्या हाताच्या कोपरावरती मोठा वार केलाय. मनगटावर 2 वार आणि मृताचे हातपाय एकत्र बांधण्यात आले असून अंगात पांढऱ्या रंगाची बनियन व निळसर रंगाची अंतर्वस्त्र होती. मृताच्या शरीरावर ताजे वार व रक्त असल्याचं हा खून शुक्रवारी सायंकाळी 5च्या दरम्यान झाला असावा असा तर्क पोलिसांनी वर्तवला आहे.